कुंभारी ग्रामपंचायत दिव्यांग व अपंगसाठी 2016 पासून 5% निधी नाही मिळाल्यामुळे दिव्यांग व अपंग लोकांची मोठी गर्दी होत आहे. ग्रामपंचायतचे अधिकारी टाळाटाळीचे उत्तर देत आहेत.
शंकर माताडू.
माताडरे. आम्ही कुंभारीतील दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष शंकर मल्लीनाथ बिराजदार असून 5% निधी आमच्या ग्रामसेवकांनी आम्हाला अजूनपर्यंत दिला नाही.
हा माताड
2016 पासून आमचं अपंग निधी राहिलेला आहे. त्यामध्ये फक्त 2022-23ला दिलेला आहे, ते पण पूर्ण दिलेलं नाही. त्यांच्यामध्ये 3 लोकांचं अजून राहिलेले आहे. आणि यावर्षीचं दिल्या निधी आम्ही माहिती बोलवून गेलं तिथं ऑफिसमध्ये आल्यावर त्यांनी आम्हाला उभं हेलपाट्या घालू लागले. सोमवारी या तुमचं वाटप करून टाकतो म्हणले, अजूनपर्यंत ग्रामसेवक आले नाही. आता फोन केल्यावर म्हणाले आम्ही जिल्हा परिषदमध्ये आमचं ड्युटी आहे इलेक्शनचं, येतो म्हणाले. आता सकाळपासून येऊन बसले भुका आणि चहा नाही पाणी नाही काय नाही, येऊन इथं बसले. तुम्ही बघू शकता. आणि ग्रामपंचायतीचा ठराव आम्ही घेतलेला आहे, हे बघा.
चार वेळा
आता आमचं दिव्यांगाचं किती आलेलं आहे रक्कम आम्हाला आमच्या खात्यात देतो म्हणले, अजून पण
आता तुमचे काय
5 प्रमाणे
5% निधी देतो म्हणून दिले नाही. आमचे एवढंच आहे की या वर्षाचे किती निधी येते सर्वांना चेकद्वारे देण्यात यावे. उगा हेलपट्या घालायला लागले. आता बघा कसं
एक तर
किती किती दिवसापासून हेलपाटे घालत आहे तुम्ही?
3 महिने
आता 3 महिने झाला, 31/1/2024 पासून आम्ही 23 पासून इथे यायला. आता 3 महिने झालं त्यांना आहे ते ठराव लिहून
तर एकदा पण तुम्हाला भेटलेलं नाही?
नाही,
भेटलेत, परंतु देतोच म्हणलेत.
हां हां.
16 पासून एक वेळा भेटले फक्त.
सोमवारी कसल्या परिस्थितीत तुम्हाला देतो म्हणले, अजून दिले नाही.
अजून एक 24 23 का भेटलं नाही.
आता काय म्हटले तुम्हाला फोन केल्यानंतर?
फोन केल्यानंतर येतो बसा म्हणाले, अजूनपर्यंत आले नाहीत त्यांनी.
हा,
मग आता पुढचा निर्णय तुम्ही काय घेणार?
आमच्या हक्काचं पैसे आम्हाला द्यावं, नाहीतर आम्ही पुढं पुढं काय ते कारवाई आम्ही करणार.
पुढचा कारवाई आम्ही
पुढचा आम्ही करू शकतो, पुढचा कारवाई आम्ही करू शकतो.
म्हणजे हा निवेदनद्वारे तुम्ही आता कुठंपर्यंत पोहोचणार?
आम्ही कलेक्टरपर्यंत जाणार आम्ही.
कलेक्टर पर्यंत.
हां, कलेक्टर साहेबांना तुम्ही हा निवेदन देणार.
हा,
हा, कलेक्टर, सीओ, तहसीलदार, प्रांत.
आणि कोण ग्रामपंचायत कोणाबद्दल देणार तुम्ही ग्रामपंचायतमध्ये?
ग्रामसेवकावर आणि सदस्यावर सर्वांवर कारवाई करावं म्हणून आम्ही मागणी करणार. जाणून बुच्यावर आलं त्यांनी म्हणून आम्ही.
माधव गाडेकर. मी पायाने अपंग आहे. सकाळी 10 वाजता येऊन बसलो इथं ग्रामपंचायतमध्ये. काल ते बिराजदारने सांगितलं की उद्या या सकाळी 10 वाजता बेपे साहेब येतो म्हणून सांगितलं. तर आम्ही सकाळपासून इथं उन्हात तानात येऊन बसलो, तरी आम्हाला कोण पण इथं बेपे साहेब नाही, कोण पण आम्हाला कशाचं हे पण विचारले नाही, मी पण दिलं नाही.
ते पण दिलं.
सकाळी किती वाजल्यापासून बसलात?
सकाळी 10 वाजता येऊन बसलो आम्ही, 10ची त्यांनी.
आणि.